उपस्थित राहणार आहेत. उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं होणाऱ्या महाकुंभमेळ्यादरम्यान रेल्वे ३००० विशेष गाड्या चालवणार असून त्यापैकी ५६० गाड्या रिंग रेलवर चालवल्या जाणार आहेत. उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथं १३ जानेवारी ते २६ फेब्रुवारी या कालावधीत महाकुंभ मेळा होणार आहे. प्रयागराजमधील ९ रेल्वे स्थानकांवर एकूण ५६० तिकीट पॉईंट उपलब्ध करून देण्यात आले, अशी माहिती उत्तर मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक उपेंद्र चंद्र जोशी यांनी दिली. काउंटरवरून दररोज सुमारे १० लाख तिकिटांचं वितरण केलं जाऊ शकतं, असंही त्यांनी सांगितलं. महाकुंभ मेळ्याच्या पार्श्वभूमीवर रेल्वेनं आता १५ दिवस आधी रेल्वे तिकीट द्यायची सुविधा देखील सुरू केली आहे. रेल्वे १० हजारांपेक्षा जास्त नियमित आणि ३ हजारांपेक्षा जास्त विशेष गाड्या चालवणार आहे. या ३००० विशेष गाड्यांपैकी १८०० गाड्या कमी अंतरासाठी, ७०० गाड्या लांब पल्ल्याच्या आणि ५६० गाड्या रिंग रेलवर चालवल्या जातील. महाकुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर IRCTCच्या वतीनं १५ जानेवारी रोजी भारत गौरव पर्यटन रेल्वे पुण्याहून वाराणसी, प्रयागराज, अयोध्येसाठी रात्री १० वाजता रवाना होईल. महाकुंभ पर्वासाठी ८ दिवस आणि ७ रात्रीचा हा प्रवास आहे.